गिरणी कामगारांना देऊ नका, मी ह्या मताचा आहे, पण तुम्ही सांगा की तुम्ही गिरणी कामगार आमच्या ह्याचे नाही, तुम्ही आमच्या गरजेचे नाही, तुम्ही मरा, असं तरी स्पष्ट सांगा ना. आणि तुम्हीच एका बाजूने सांगता की मुंबईमध्ये घरं मिळाली पाहिजेत, माझा गिरणी कामगार मी बाहेर सोडणार नाही. शिंदेची दहा दहा वेळा वक्तव्य आम्ही ऐकली, माझा गिरणी कामगार मला मुंबईत आणायचा आहे. मग ही रांजणोळी वगैरे मुंबईत आहे का? तर तुम्ही जो जी आर काढला तो ताबडतोब रद्द करा. मुंबई मराठी संयुक्त मराठी मुंबई चळवळ दोन हजार चोवीस ही आपण स्थापन केलेली आहे. नको कुठला पार्टी नको, कुठला पक्ष नको आणि कुठला राजकीय पुढारी किंवा एखादे मोठे पुढारी, नामचिन्ह पुढारी नको आपल्याला. आपण सामान्य गिरणी कामगार आहोत आणि सामान्य गिरणी कामगारांच्या हातामधून आता हा लढ्याला उभारी येत आहे, याचा मला आनंद आहे. माझं नाव उत्तम शिंदे आहे. तर मला एवढंच सांगायचं आहे की हा जो प्रकार जो आहे, गिरणी कामगारांना घरं मिळालीच पाहिजेत, हा प्रश्न निर्माण झाला कधी आणि त्याचा आज शेवट होतोय कुठे? शेवट तर होतच नाही, पण शेवट लावण्याची मानसिकता ह्या सरकारची नाही. ह्याच्या पूर्वीच्या सरकारने जे काय आश्वासनं दिली, जी काय वचनं दिली, गिरण्यांच्या जागेमध्ये घरं बांधून देऊ. आजही eknath shinde साहेब सांगतात की आम्ही तुम्हाला मुंबईमध्ये जागा आहे आमच्याकडे, आम्ही मुंबईत देऊ. पण आता परवा जो आचारसंहितेपूर्वी जो जी आर काढला, त्या जी आरमध्ये सरळ सरळ उल्लेख केलेला आहे की रांजणोळी किंवा तिकडं मुंबईच्या बाहेर घरं आणि शंभर एकर दोनशे एकर जागा ती आम्हाला आम्हीच दाखवतात आणि तिकडे घरे घ्या म्हणतात. याचा अर्थ काय होतो? आणि तुम्हीच एका बाजूने सांगता की मुंबईमध्ये घरं मिळाली पाहिजेत, माझा गिरणी कामगार मी बाहेर सोडणार नाही. शिंदेची दहा दहा वेळा वक्तव्य आम्ही ऐकली, माझा गिरणी कामगार मला मुंबईत आणायचा आहे. मग ही रांजणोळी वगैरे मुंबईत आहे का? तर तुम्ही जो जी आर काढला तो ताबडतोब रद्द करा. आणि जे एन टी सीच्या गिरण्यांची जागा आता सरकारच्या ताब्यामध्ये आहे तर त्याच्यावर तुम्ही ठोस निर्णय घ्या आणि गिरणी कामगारांना तुम्ही अवहेलना करू नका. कारण गिरणी कामगार हा सामान्य गिरणी कामगार नाही. मुंबईची उभारणी, मुंबईची सुरुवात आमचे मामा काका त्यावेळेला मोठमोठ्या पदावरच्या नोकऱ्या सोडून गिरणीमध्ये आले. त्याचं कारण काय? तर त्या गिरणीमध्ये तो पगार त्यावेळेला जास्त होता. मग आज आपली शोकांतिका काय? आता ह्याच्यामध्ये गिरणी कामगारांचाही थोडंसं असेल, मी नाही म्हणत नाही, पण ह्याचा अर्थ तुम्ही गिरणी कामगारांना आता पिळून खाऊ नका. गिरणी कामगार अर्धा मुर्दा संपलेला आहे, पण त्यांचे वारस आता नव्या जोमाने लढाईसाठी तयार आहेत. ते तुम्हाला ते सगळं तुम्हाला मान्य करावं लागेल. आणि महत्त्वाचा जो परवा जी आर जो केलेला आहे तो ताबडतोब रद्द करावा आणि एन टी सीच्या जागेवर गिरणी कामगारांना आणि ती पण मोफत घरं आणि पाचशे शे स्क्वेअर फुटाची घरं. त्याचं कारण काय, तर पूर्वी सव्वा दोनशे होती, दोनशे होती, आज पाचशेचा जवळजवळ सव्वा तीनशेचा एरिया हा एस आर एने मान्य केलेला आहे, तर आपण किमान चारशे पाचशेचा तरी देऊ शकतो ना. तुम्ही सव्वा दोनशेची घरं किंवा मुंबईच्या बाहेर घरं आणि रांजणोळीची घरं, तर हे असं भूलतापा करू नका. गिरणी कामगारांचा वारस आता जागे झालेले आहेत आणि ते सर्व नव्या जोमाने नव्या ताकदीने गिरणी कामगारांची लढाई लढण्यासाठी सज्ज आहेत. तेव्हा ह्याचा विचार करा आणि झालेला GR ताबडतोब रद्द करा. बेचाळीस वर्षे झाली, पन्नास वर्षे झाली गिरणी कामगार झगडतोय, पण कुठल्याही राजकीय पुढाऱ्याला किंवा कुठल्याही सरकारला याचं सोयर सुतक नाही. ही फार मोठी खेदाची बाब आहे. आज आम्ही हुतात्म्यांच्या चरणाशी येऊन नतमस्तक होऊन आम्ही शपथ घेतली की हा गिरणी कामगार आणि गिरणी कामगारांचा वारस तुम्हाला गप्प बसवू देणार नाही. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला फार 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 विचार करून या सगळ्या गिरणी कामगारांचा प्रश्न सोडवावा लागेल आणि तोही त्यांना मुंबईमध्येच घरं दिली पाहिजेत. तुम्ही रांजणोळी किंवा बाहेर मुंबईच्या बाहेर हा फतवा काढूच नका, कारण गिरणी कामगारांना तुम्ही फुकट देत नाहीत, त्याच्या हक्काचं आहे ते तुम्ही देताय त्याला, किंवा त्याला काय अशी काय काहीतरी देताय म्हणून हे, आणि तुमच्या हातामध्ये आहे म्हणून आम्ही तुमच्याकडे येतोय. आज तुम्ही मालका, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सगळ्यांवर कस्टडी, सी बी आय चौकशी सरकारी नियमाप्रमाणे होते. ह्या गिरणी मालकांवर किंवा त्यांनी जे काय घोटाळे केले त्याची तुम्ही सी बी आय चौकशी होऊ शकत नाही का? दहा दहा वीस वीस वर्षाच्या सी बी आय चौकशा कस्टड्या तुम्ही काढताय. तर आमचं एवढंच प्रामाणिक मत आहे, गिरणी कामगार थकलेला आहे, त्याचा अंत बघू नका. जे मालकाने जी जागा लुबाडली किंवा तेहतीस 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 असा जो ठराव होता तो गेला कुठे? आणि गिरण्यांची जागा होती ती आजही गिरण्यांचे मालक जरी हयात नसले तर त्यांचे वारस आहेत ना, आणि त्यांची चौकशी सरकार दप्तरी त्यांची नोंद तुमच्याकडे असेल, पण त्याच्यावर तुम्ही चर्चाच करत नाही, गिरण्यांच्या जागेवर तुम्ही बोलतच नाही. आणि रांजणोळी किंवा मुंबईच्या बाहेर गिरणी कामगारांना ते गाजर दाखवण्याचा प्रयत्न आहे. ते रांजणोळी बाहेर मुंबईच्या का म्हणून गिरणी कामगार थकलेला आहे म्हणून त्याची अवहेलना करता, हा हे माझं कळकळीचे सांगणं आहे सरकारला आणि या सर्व राजकीय पुढाऱ्यांना आणि विरोधी पक्षाला आणि सगळ्यांना सर्वांना सांगणं आहे.